श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं Swami Deva Sevekri या आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. तर या आपल्या चॅनेलवरती आपण स्वामींचे अनुभव, नित्यसेवा किंवा स्वामींची कोणतीही सेवा असो, सणवार सर्व आपण या चॅनेलवर शेअर करत असतो. तर आज तसाच मी एक स्वामींचा अनुभव शेअर करणार आहे, जे की मला आपल्या आपल्या स्वामी परिवारातील स्वामी सेवेकऱ्याचा हा अनुभव आहे. तर त्यांना काय अनुभव आला ते आपण आजच्या या व्हिडिओमधून बघणार आहोत. मी त्यांच्या शब्दात तुम्हाला सांगते. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. श्री स्वामी समर्थ. छातीत होणाऱ्या त्रासावर उपचार घेण्यासाठी म्हणून मी अपोलो रुग्णालय दुर्गे भिलाई येथे भरती होतो. स्वामी कृपेने माझ्यावर व्यवस्थित उपचार सुरू होता. माझ्या शेजारच्या बेडवरती नारायणपूर येथील एक इसम डोक्यातील प्राणांतिक वेदना निवारण्यासाठी आला होता. त्यासाठी त्याची पत्नी देखील होती. ती व्यवसायाने नर्स होती. डॉक्टरांनी निदान केले व त्याला तत्काळ ऑपरेशनसाठी घेऊन गेले. त्यानंतर बराच वेळ त्या इसमाचे ऑपरेशन सुरू होते. दुर्दैवाने त्याचे ऑपरेशन यशस्वी झाले नव्हते. त्याला त्याच्या संपूर्ण शरीराच्या हालचालींचा विसर पडला आणि स्मृती भ्रंशही झाला. त्याच्या पत्नीने खूप रडून ओरडून रुग्णालयात गोंधळ घातला. डॉक्टरांबद्दल व परमेश्वराबद्दलही ती महिला अपशब्द बोलू लागली. त्यावर डॉक्टरांनी पुन्हा ऑपरेशन करण्याचा निर्णय घेतला आणि त्या ऑपरेशन समजावले की आता यावेळी जर ऑपरेशन फेल गेले तर तुमच्या पतीचा मृत्यू निश्चितच आहे. पतीला दुसऱ्यांदा ऑपरेशनसाठी नेत असताना ती महिला खूप आक्रोश करीत होती. मी न राहून त्या ताईंना माझ्याजवळ बोलावले. तिला श्री स्वामी समर्थ महाराजांविषयी बरेच काही सांगितले. परमपूज्य गुरुमाऊलींचे स्मरण करून तिला मी माझी जपमाळ दिली व ऑपरेशन थिएटर बाहेर बसून जप करण्यास सांगितले. दुसऱ्याच दिवशी त्या ताई रडत रडतच माझ्याकडे आल्यात व मला झोपेतून उठवत म्हणू लागल्या, बाबूजी, स्वामी महाराज की कृपा से ऑपरेशन कामयाब हुआ है. अब मेरे पति देव पूर्णत्व स्वस्थ होंगे. ये सब केवल स्वामी की कृपा से ही हुआ है. कुछ दिनों के पश्चात मैं और मेरे पति दिंडोरी तथा श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर दर्शन हेतु जरूर आऊंगी और गुरु माऊली जी के चरण स्पर्श करूंगी और अब सारी जिंदगी मैं श्री स्वामी समर्थ इस मंत्र का जप भी दिल से करूंगी. तर बघा, आपला स्वामींचा हा अनुभव खरंच किती मोठा आहे. तर तुम्हालाही तर ह्या ताईंचा हा अनुभव आपल्यापर्यंत पोहोचवला. तर तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला, आवडला असेल व्हिडिओला लाईक व असेच नवनवीन स्वामींचे अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब शेजारील बेल आयकॉनची घंटा देखील दाबायला विसरू नका. आणि हो, जर तुमचेही असे काही अनुभव असतील जे शेअर नक्की करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझी जीमेल I D mention करते. जीमेल I डीवर तुम्ही मला मेलही करू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचा अनुभव शेअर करू शकतात. आपल्या चॅनलचा असा कोणताही हेतू नाही, नाही तुम्ही लाईक केलं तरी चालेल, पण स्वामींची सेवा करा, सेवेकरी व्हा व आपला चॅनलचा एकच मोटिव्ह आहे, आपल्याला फक्त सेवेकरी वाढवायचे आहेत. सेवा करा, स्वामी नक्कीच फळ देतील. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल व्हिडिओला लाईक व जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.